नमस्कार, मी Dr Sachin Udmale. आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला माहीतच आहे की ह्या वर्षी सप्तसूर फाऊंडेशन अहमदनगर स्वर दीपावली हा दीपावली पहाटचा कार्यक्रम YouTube Premiere या माध्यमातून सादर करत आहे. तर या संदर्भातील लिंक आपल्याला पाठवलीच आहे, तर त्या लिंकवर क्लिक करून आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकता. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपण स्वर दीपावलीच्या ह्या पेजवर येऊ शकतो. त्याचबरोबर हा कार्यक्रम चालू असताना आपण लाईव्ह चॅट देखील करू शकता. या ठिकाणी टॉप चॅट हे बटन दिलेलं आहे. टॉप चॅट या बटनवर क्लिक करून आपण आपले या ठिकाणी अभिप्राय किंवा आपले या कार्यक्रमाबद्दल किंवा एखाद्या गाण्याबद्दलचे आपल्या प्रतिक्रिया नोंदवू शकता. तर विसरू नका, YouTube Premiere स्वर दीपावली येत्या पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी साडेसहा वाजता. धन्यवाद.